श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच वार गुरुवार या दिवशी आलेले आहे आषाढ महिन्यातील पौर्णिमा, ज्याला आपण गुरुपौर्णिमा या नावाने देखील ओळखत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते. पण गुरुपौर्णिमा हा असा एक सण आहे या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो. आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसोबतच आपल्या गुरूंची सेवा करावी. आपले गुरु हे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज, मग तुमचे गजानन महाराज असू शकतात किंवा शिर्डीचे साईबाबा किंवा तुमचे इतर कोणते गुरु असेल तर त्यांची तुम्ही या दिवशी पूजा प्रार्थना करायची असते. गुरूंना या दिवशी आपण दक्षिणा देत असतो. त्यांनी आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम केलेलं असतं. अज्ञानाकडे ज्ञानाकडे घेऊन जाण्याचं काम हे आपले गुरु आपल्याला करत असतात. त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी आपल्या गुरूंच्या फोटोवरती, मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा असतो. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू ह्या त्यांना अर्पण करायच्या असतात. या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य हे दूर होतात. कारण का, गुरुचरित्र या ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलं जातं की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर देखील वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्या डोक्यावरती आपल्या गुरुचा वरदहस्त असणे, आपल्या डोक्यावरती आपल्या गुरुचा छायाछत्र असणे हे खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पौर्णिमेच्या सुद्धा काही उपाय आणि सेवा करायचे असतात. आता बघा, या महिन्यात आलेली ही जी आषाढ पौर्णिमा आहे या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला या झाडाचं जे एक पान आहे तर ते घेऊन यायचं आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये हे जे एक पान आहे तर ते तुम्हाला आणायचंच आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल, कितीही आपली कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या गुरूंचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या गुरुची आपल्यावरती भरभरून कृपा होईल.
त्यावेळेस ह्या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात त्यावेळेस पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असते. आता उद्या पृथ्वी तलावरती जे गुरुतत्व असणार आहे तर ते 1000 पटीने जास्त प्रमाणात कार्यरत असणार आहे. या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस नक्कीच आपल्या जीवनातील सर्व ज्या काही आपल्या अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंथरुणावरतीच बसून सर्वात प्रथम आपल्या गुरूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. जे कोणते तुमचे गुरु असेल त्यांचं स्मरण करायचं. कराग्रे वसती लक्ष्मी हा श्लोक म्हणायचा. त्यानंतर भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. हळद टाकून ज्यावेळेस आंघोळ करतो त्यावेळेस आपला गुरुग्रह हा खूप जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह होत असतो आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करू शकता. हा उपाय आपण कशासाठी करतोय तर बघा, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी त्याचं पाहिजे तसं फळ हे आपल्याला मिळत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, एखादा शत्रू आहे आणि तो शत्रू तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असेल आणि त्या शत्रूमुळे तुमच्या घराला नजर लागलेली असेल, शत्रुपीडा, शत्रुबाधा, शत्रुदोष यासारखे दोष तुमच्या घरामध्ये तयार झालेले असेल किंवा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष तुमच्या घरामध्ये असतील तर ते सर्व दोष दूर करण्यासाठी, घरावरती कोणी वाईट बाधा केलेली आहे तर ते सर्व दूर करण्यासाठी, घरामध्ये आलेल्या तुमच्या पैशांच्या अडचणी, पैशाला पैसाच घरामध्ये टिकत नाहीये, देवी लक्ष्मी घरामध्ये स्थिरच राहत नाहीये, तर या तुमच्या अनेक समस्या, तुमच्या मनामध्ये खूप इच्छा आहे, मग ती इच्छा तुमची कितीही जुनी असेल ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी हा जो प्रभावी उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. ह्या उपायाने तुम्हाला खूप छान अनुभव जो आहे तर तो येईल. फक्त उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा नाही. उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं सुद्धा आपल्याला पालन करायचं असतं. मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन देऊ नका की मी हा उपाय करते मग त्याचा मला फायदा कधी होईल, होईल की नाही होणार, किंवा उपाय करण्याच्या अगोदरच इतरांना तो सांगायचा नसतो की मी हा उपाय केलेला आहे म्हणून, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे उपाय हा कोणालाच सांगायचा नसतो. घरातील व्यक्तींना तुम्ही सांगू शकता, काहीच अडचण नाही. आता ह्या उपायासाठी संपूर्णपणे तुमचं रोजची आंघोळ वगैरे झाले की सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपली रोजची देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. आपल्या गुरूंची देवपूजा करून घ्यायची आहे. गुरूंना तुम्हाला त्यांच्या आवडतीच्या वस्तू अर्पण करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं ना तर ते तुम्हाला भरायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल, ज्याला आपण औदुंबर म्हणतो बघा, तर त्या उंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता बघा, उंबराच्या झाडाची या दिवशी आपण पूजा करतो, कारण या दिवशी असं म्हणतात ना की यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास असतो आणि गुरुवार आणि गुरुपौर्णिमा एका दिवशी आल्यामुळे हा खूप शुभयोग जो आहे तर तो या दिवशी तयार झालेला आहे. त्यामुळे या योगामध्ये तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला फायदा होईल. गंध, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. त्या झाडाच्या तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत 5 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि त्या झाडाचं तुम्हाला एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. आता खाली जर पडलेलं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादं झाडाचं तोडलं तरीही चालेल. फक्त जर झाडाचं तुम्ही पान तोडलं तर तिथे क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि त्यानंतर ते पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर ते पान स्वच्छ धुवायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी टाकायचं आहे, याच्यापासून तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे. आता ज्या झाडाचं आपण पान तोडलं ना तर त्याच झाडाची तोडत असतानाच एक फांदीसुद्धा म्हणजे थोडीशी छोटीशी काडीसुद्धा तुम्हाला तोडून आणायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर त्या कुंकवामध्ये बुडवायची ती काडीक आणि ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. अगदी खूप मोठा निबंध वगैरे आपल्याला लिहायचा नाही, तर त्यावरती आपल्याला फक्त एका शब्दात नोकरी प्राप्तीसाठी करत असाल तर नोकरी प्राप्ती लिहा, शत्रुमुक्तीसाठी करत असाल तर शत्रुमुक्ती लिहू शकता, धनप्राप्ती लिहू शकता, सुख समृद्धी अशी जी काही तुमची इच्छा असेल तर ती एका शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे आणि त्यानंतर एक वेळा तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणजेच एक माळ तुम्हाला या मंत्राची देखील करायची आहे. या दोन सेवा झाल्या की त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि हे पान संध्याकाळी तुम्हाला उचलायचं आहे. 4 वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय संपूर्णपणे पूर्ण करून घ्यायचा आहे, संध्याकाळी लक्षात ठेवा. त्यानंतर हे पान तुम्हाला उचलायचं आहे. त्यानंतर त्याच झाडाखाली जायचं ज्या झाडाचे तुम्ही हे पान तोडून आणलेलं होतं. तिथे गेल्यानंतर त्या झाडाचे तुम्हाला तिथे थोडासा खड्डा करायचा आहे आणि हे पान तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये तिथे ठेवायचं आहे आणि त्यावरती परत थोडीशी माती तुम्हाला लोटून द्यायची आहे आणि तो खड्डा पूर्णपणे तुम्हाला बुजवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय तिथे पूर्ण करायचा आहे. सकाळी लवकर हे पान आणायचं, लवकर सेवा करायची आणि संध्याकाळी तुम्ही 3 ते 4च्या दरम्यान हे पान परत त्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर सर्वात प्रथम हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. असा हा साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.